हे ते नेहमी सोचत होत्या, विचार करत होत्या. आणि ते सगळं करत असताना एक अबला स्त्री, विधवा स्त्री त्या काळामध्ये एक राणी बनते हे कोणाला पचण्यासारखं नव्हतं. आणि आजूबाजूला सर्व राजे, वेगवेगळ्या जाती जमातीचे राजे, त्याची दूरदृष्टी ही अशी होती की आपण सगळ्या राजे राजवाड्यामध्ये आपलं जे काही राज्य आहे त्या राज्यावरती कोणी अतिक्रमण करू नये आणि म्हणून काहीतरी आपण एक नीती निर्माण केली पाहिजे. माझ्या दृष्टीनं, मी वाचलेलं नाही, हे माझा स्वतःचा विचार आहे की इंटरनल सेक्युरिटी म्हणजे अंतर्गत सुरक्षा आणि बाह्य सुरक्षा. अंतर्गत सुरक्षा जोपर्यंत मजबूत राहणार नाही तोपर्यंत तुमच्यावरती कोणी अतिक्रमण करणार नाही. आणि अंतर्गत सुरक्षा जेव्हा मजबूत राहील त्यासाठी तुम्हाला बाह्य सुरक्षेवरती सुद्धा लक्ष ठेवावं लागतं. हे दोन्ही इंटरचेंजिंग आहे. आता तुम्हाला कल्पना असेल की आपल्या देशामध्ये IB आहे, रॉ आहे, तरी आपल्यावरती हल्ले होतात. आता आपल्या देशामध्ये अशा घटना सुद्धा घडतात, अतिरेकी लोक येतात. परंतु त्या काळामध्ये 28 वर्ष राज्यकारभार करत असताना त्या ठिकाणी त्यांच्यावरती एकही अतिक्रमण होणं झालेलं नाही. आणि तसं इतिहासामध्ये अशी नोंद सुद्धा नाही की मोठं अतिक्रमण काही झालं वगैरे. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी जे काम केलेलं आहे त्या कामाची तुम्हाला थोडीशी मी कल्पना देण्याचा प्रयत्न करतो आहे. ते म्हणजे असं की अंतर सुरक्षा तर एकदम चांगली होती, काही प्रश्न नव्हता त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये सगळे चोख बंदोबस्त होते. आणि बाह्य सुरक्षा आपण कशी करावी की जे आपल्यावरती अतिक्रमण करणार नाही. आणि म्हणून धर्माच्या नावाखाली लक्षात ठेवा की एवढे राजे की ज्यांची इतके बलाढ्य अशा प्रकारचे राजे होते त्यावेळेस, त्यांनी आपल्यावरती अतिक्रमण करू नये आणि म्हणून त्यांनी कन्याकुमारीपासून तर थेट आपल्या काश्मीरपर्यंत आणि हिमाचल प्रदेशपर्यंत अशा प्रकारे असं एकही क्षेत्र सोडलं नाही की ज्या ठिकाणी त्यांनी समाज उपयोगी अशा प्रकारचं काम केलेलं नाही. मंदिराचा जीर्णोद्धार असो, 12 ज्योतिर्लिंगाचा जीर्णोद्धार असो, विहिरी बांधणं असो की काही असो, त्याच्या मागचा उद्देश हा होता, बाह्य जी सेक्युरिटी आहे, बाह्य सेक्युरिटी, त्या ठिकाणचे जे कामगार काम करत होते आणि ते कामगार हे कोणाचे असणार? महाराणी अहिल्यादेवीचे असणार. पगार कोण देणार? महाराणी अहिल्यादेवी देणार. त्यांचा खाण्यापिण्याची व्यवस्था कोण करणार? पुण्यश्लोक महाराणी अहिल्यादेवी करणार. आणि मग त्या ठिकाणी काय चाललेलं आहे म्हणजे सेक्युरिटीच्या दृष्टीनं जे काही इंटेलिजन्स जमा करायचं असतं तर ते इंटेलिजन्स जमा करण्याचं काम या माध्यमातून त्या करत होत्या असं मला वाटतं. आणि म्हणून त्यांच्यावरती कोणी अतिक्रमण केलेलं नाही.
याबाबत मला विनंती करायची आहे विद्यापीठाला आणि या ठिकाणी बसले निष्णात प्राध्यापक आणि जे डॉक्टर झालेले आहे त्याच्या पुढे जर डिलीट करायचं असेल तर हा सब्जेक्ट घेऊन तुम्ही करावा अशी मला विनंती करायची आहे. बाकीच्या गोष्टीवरती तर बराच प्रकाश पडलेला आहे, परंतु इंटरनल सेक्युरिटी आणि एक्सटर्नल सेक्युरिटी म्हणजे अंतर आणि बाह्य याच्यावरती अहिल्या मातेच्या बाबत वेगळ्या पद्धतीने लिखाण झालं आहे, म्हणून त्यांच्या हातात पिंड दिलेली आहे. कळलं का? हे पिंड हे प्रतीक आहे की बाबा ते नुसते धर्मकारणच करत होत्या, धर्माच्याच नावाने सगळ्या गोष्टी करत होत्या. नाही, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारची अंधश्रद्धा नाही किंवा धर्मकारण नाही, तर त्याच्यामध्ये हा इंटरनल सेक्युरिटीचा आणि एक्सटर्नल सेक्युरिटीचा भाग होता, हे मी तुम्हाला मुद्दाम करून सांगतो. आणि अशा पद्धतीने एखाद्याने जर प्रबंध लिहिला आणि त्याच्याबद्दल त्याला डॉक्टरेट मिळाले तर मला खूप आनंद होईल, कारण अशा प्रकारे लिखाण कुठं झालेलं नाही. हा माझा विचार आहे स्वतःचा, आणि हा विचार तुम्ही कृपा करून पुढे न्या. विद्यापीठामध्ये संशोधन केलं जातं आणि वेगवेगळ्या पद्धतीचे संशोधन चालतं. अशा संशोधनामध्ये हा एक विषय असावा असा आपल्याला नम्र विनंती करायची आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे. पोलीस खात्यात काम केल्यामुळे माझ्या हातात दंड आहे, मला कोणी असं बोललेलं चालणार नाही, समोर इकडे तिकडे बघणारं चालणार नाही. पण आता तुम्ही जांभळ्या तुम्हाला या लागल्या दिसत नाही मला, त्याच्यामुळे मी आपला जास्त अंत पाहत नाही. मी एवढंच या ठिकाणी म्हणतो की खरोखर ही जी निर्मिती झाली किंवा जे नामकरण झालं याला इतिहास आहे. या ठिकाणच्या धनगर बांधवांनी मोठे आंदोलन केले, आंदोलन करावं लागलं, म्हणजे महाराणी अहिल्यादेवीचं नाव देण्यासाठी आंदोलन करावं लागलं की जी शिस्तप्रिय स्त्री होती, जिनं सगळ्या समाज बांधवावरती आणि भगिनीवरती तेवढंच प्रेम केलं, आपल्या कधी त्यांनी स्वतःचा विचार केला नाही, एवढं दुःख त्यांचं होतं. एवढं दुःख सोसत असताना ती सारखी जनतेचा विचार करत होती. अशा महाराणीचं नाव देण्यासाठी तुम्हाला आंदोलनाचं काम करावं लागलं, हे खरोखर राज्याच्या दृष्टीनं, राज्यकर्त्याच्या दृष्टीने तरी बरोबर नाही असं मला वाटतं. जी स्त्री बाह्य म्हणजे इंटरनॅशनल लेवलवरती ते मानलं गेलं, पुण्यश्लोक का दिलं नाव त्यांना? पुण्यश्लोक नाव देण्याचंच कारण असं होतं की ती इतकी पुण्यवान होती की तिच्या हातून पाप घडतच नव्हतं, एकही पाप घडलं नाही म्हणून ती पुण्यवान आहे आणि म्हणून पण पुण्यश्लोक आहे ती, लक्षात घ्या. तर अशा पुण्यश्लोक महाराणी अहिल्यादेवीच्या आजच्या या नामविस्तार, पाचवा नामविस्तार समारंभाच्या ठिकाणी मला बोलवण्यात महानोर साहेब आणि त्यांची सगळी टीम यांनी मला बोलवलं, हे मी तुमचा आम्ही फार आभारी आहे. मी आपला काही फार वेळ घेत नाही. मी महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंचची स्थापना मुंबईमध्ये 1996ला केली. त्यावेळेस मी तिथे DCP होतो, डेप्युटी कमिशनर ऑफ पोलीस. आणि पोलीस खात्यामध्ये काम करत असताना एखाद्या जाती जमातीबद्दल काम करणं हे जरा पचण्यासारखं नव्हतं, कारण ते त्यांच्या संहितेमध्ये नाही, कंडक्ट रूलमध्ये नाही, पण तो मी केलं.
आणि तेव्हापासून अजूनही मी कार्यरत आहे. रिटायर्ड होऊन मला 9-10 वर्षे झालेले आहे, तरी परंतु मी कार्यरत आहे. कारण ज्या मातेने ज्या सगळ्या पूर्ण समाजाला न्याय दिला त्या न्यायव्यवस्थेमध्ये आम्हाला न्याय मिळत नाही, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि धनगर समाज हा 10,000 वर्षे जो प्रोफेशन करत होता, शेफर्डिंगचा जो प्रोफेशन करत होता, मेंढपाळाचा प्रोफेशन करत होता, तो आजही 10,000 वर्षानंतर तेच प्रोफेशन आहे, लक्षात ठेवा. तर आदिम जमात कोण आहे आम्ही या देशामध्ये राहणारी? एवढी मोठी आदिम जमात, त्याच्यावरती अन्याय होतो आहे आणि सहिष्णुतेने राहतात, ऑनेस्टी एवढी जबरदस्त आहे, तर त्या समाजासाठी काहीतरी काम करावं, त्या जमातीसाठी काय काम करावं आणि माझं आयुष्य त्याच्यामध्ये लावावं, हेच माझा उद्देश होता. आणि म्हणून अशा प्रकारचे आम्ही हे उपक्रम हातामध्ये घेतलेले आहेत. मला महानोर साहेबाला शुभेच्छा द्यायच्या आहे की त्यांनी सुद्धा अशा प्रकारे चांगले महाराणीचा आपला हे दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून चांगले काम करावे, एवढीच मी त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. Thank you. Jai Hind.